आम्ही
परिवार हॉटेलवर किती पैसे घेतले?
महाविकास आघाडीसोबत 1 करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी.
विधानसभेला
आणि त्यावेळी सो म्हणजे मला वाटतं 10-12% रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्या हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले आणि आम्ही विरोधातच काम केलं.
वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते 1 करोड घ्यायसाठी?
हे सगळं सांगणं कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
सांगा ना.
मी होतो.
तुम्ही सगळे
अरे एवढं जाहीर केलं सगळं बाकीचे
हो, आता एवढं जाहीर केलं, आपण तो छोटासा जाहीर करून टाकतो.
बोला.
या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते VijayrajShinde साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेलवर एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल. तर त्यामुळे मला असं वाटतं 1 करोड रुपये घेतले होते. 1 करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही करून पाहिले नाही, पण 1 करोड रुपये होते.
नाही, 1 करोड घेतले.
कोण कोण होते सोबत?
आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना शिंदे साहेबांनी.
कोणी ठेवले? नाव सांगा.
आणि
पूर्ण नाव सांगा तुम्ही.
एकीकडे तुम्ही म्हणता की पैसे मिळाले, वाटासाठी मिळाले, विजयराज शिंदेकडून वाटले नसतील का?
शिंदे म्हणजे माझा पण शिंदे इकडे आहे.
एक मिनिट, पूर्ण पूर्ण नाव सांगा.
भाऊ, तुम्ही नका बोलू, त्यांचं सांगा.
पूर्ण नाव सांगा, कोणते किती वाजता होते, किती पैसे घेतले आणि किती वाटले आणि किती ठेवले, हे पूर्ण डिटेल मध्ये सांगा.
एक मिनिट, पूर्ण नाव तुम्ही आता शिंदे शिंदे आडनावाचे भरपूर लोक आहेत, पूर्ण नाव सांगा.
म्हणजे विधानसभेत कितीचा सौदा झाला होता नाही लोक किती सौदा झाला?
ठीक आहे, मी सुद्धा अनंता शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी 1 करोड रुपयाचा आमची डील झाली होती. 1 करोड रुपये आम्ही कॅश घेतले. 1 करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले.
साहेब कोण? साहेबाचं
VijayrajShinde साहेबांच्या घरी. आता माझे साहेब तेच होते ना.
नाही तर त्यांचं
नाही, नाव घ्या ना, नाव घ्या.
हा, VijayrajShinde साहेबांच्या घरी 1 करोड रुपये पोहोचवले.
नाव काय नाव?
त्यातले 10 ते 12%, 15% रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं नाही.
चंदू बरोबर किती भेटले का?
आता ते सांगताना त्यांना पाकिट बंद होतं.
बरं, लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
prataprav jadhav यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची सॉरी मेहकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली. त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं.
तो
कितीपर्यंत?